मंडळी, लग्नाच्या मंगल प्रसंगी वधूवरांना आशीर्वाद द्यायला येणार आहे Dev Dude. चला तर बघूया त्यात कोणाचं नशीब फळफळत ते. ते बघण्यासाठी मंचावर आमंत्रित करूया हास्य जत्रेच्या अतरंगी हास्यवीरांना.
मामा, मामा, एक मिनिट बघा, एकच मिनिट आलो, एकच मिनिट. नमस्कार साई मॅम, सर नमस्कार. बरं आहे ना एकदम? Thank you. काय गरीब लोक वरची नाही, बरी आहे ना? 2 महिने सुट्टी आहे, काय प्लॅन केलाय? मी माझा प्लॅन केलाय, मी माझी सुट्टी सत्कारणी लावणार आहे, कारण माझं लग्न होत आहे आणि ना मी फॉरेनला जाणार आहे. कशाला असे आता याची गोड निरागस हसरं उत्तर मी तुम्हाला एका वर्षाने देईल. मी पण हेमंत पाटलाच्या पावलावर पाव ठेवायचा प्रयत्न केलाय ना. हेमंत पाटलाचा रेकॉर्ड तोडला तर नाव लावणार ना गौरव मोरे म्हणून. लग्न पत्रिकेतला ऍड्रेस पुसायच्या आत बाळ घरात आलंय. याला म्हणतात वेग. आणि त्याच वेगात ते बाळ आता त्या पत्रिकेवर बसणार आहे. कुठे पाटील? अय, बरोबर का? हा तर ठीक आहे. आता मला फॉरेनला जाण्यासाठी फॉरेन लग्न करावं लागेल. <laughs> My comedy cutting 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 cutting.
अहो चला हो, लग्नाचा मुहूर्त टळत चाललाय. नवरा मुलगा कुठे आहे? बोलवा त्याला.
मी कधीच रेडी आहे.
चल तिकडे चल.
अरे मामा.
आई.
तू कायला असते वय माझी पागल का? चल इकडे.
ए, मामा.
अहो मामा आहे ना तुमच्या आवरण, त्यांना लग्न बिग्न झालंय का नाही त्याचं?
कोणाचं?
याच.
नाही ना, तर ते नका ना, गप्प बसा. अरे बाबा, ती माझी सासू आहे, प्रियाची आई आहे, हे ह्यांची मिसेस आहेत ना, कळत नाही तुम्हाला? गप्प बसा.
चल, चल, चल.
हा.
गौरव.
चल.
ओ का आवाज दिलास ग? गौरव, वाव, what energy. एक मिनिट प्रिया, तुझ्या गालाला का लागले ग?
चल, ती खळी आहे माझी.
अगं तिथे नाही, उजव्या गालाला.
इथे?
थोडस वर.
इथे?
थोडं वर, वर तिकडे.
इथे?
हा हा, तिथे तिथे, हा हा हा, तिथे तिथे, हा हा.
गेलं, गेलं, काय होतं?
हा, गेलं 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 गेलं. नजर लागलेली.
अरे काय टाइमपास लावलाय, लग्नाचा सीझन आहे, मला अजून 5 लग्न लावायची आहेत.
हा, बरोबर.
मस्त मध्ये बोलला.
ए, चला, चला, हार घाला, हार घाला. गुरुजी, या इकडे या. हार घाला.
हार घाला.
हार घाला, हार घाला.
मला जोरात लग्न लागलं, हार घाला मला.
शुभमंगल.
थांबा.
थांबा, कोण आला बे?
ए चिल डूड, वाचतोय ना बीट घे फील डूड, होणार आता फुल मूड, आला आता Dev Dude, Dev Dude, आला आता Dev Dude, Dev Dude. ए चिल डूड, वाचतोय ना बीट घे फील डूड, होणार आता फुल मूड, आला आता Dev Dude, Dev Dude, आला आता Dev Dude. Bye, hello, how are you, how are you earthlings? नमस्कार, आदाब, शस्त्रीय काल.
बँडवाले, इथे काय तुमचं लग्न लागल्यावर बाहेर वाजवायचंय? चला
हा, चल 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 भाऊ.
मी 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 खरंच बँडवाला वाटतोय तुला?
मग काय दशावतारात आलायस?
नाही, दशावतार तरी जवळ आहे, पण नाही, मी देवडूड आहे, देवडूड. तुम्ही कोणीच माझ्या बरोबर स्किट केलेलं नाहीये का?
अरे काय मजाकबाजी लावली आप्पा, जाय ना तुझ्या बँड ठोकणार तिकडे.
मी मजाकबाजी करत नाहीये, मी खरंच देवडूड आहे. देवाने पाठवलंय मला, देवाने.
नको ना रे तुझ्या बँड वाजव, चल.
अरे भाई, जाय.
तुम्ही खूप अति करताय.
काय ते म्हणजे बँड वाजव. हे काय?
मुलीच्या लग्नासाठी खास कोरी करकरीत नवीन बनियन घेतली होती, पण ती काय तुम्हाला सापडली नाही, म्हणून नेहमीचीच पिवळी झालेली 1 2 3 4 5 आणि मागे एक भोक असलेली बनियन घातली आहे की नाही?
ओ, तुम्हाला कसं माहिती? तू इकडे, तू ना सांगलं काय नाही?
मी कशाला सांगू? मी
मग तुला डोकं नाही काय? कोणाला बी काय बी सांगशील?
marathi कशाला तिच्यावर? चार चौघात पोराट तर बरं दिसतं काय?
अरे मी बोंबली नाही तर काय बी करीन, माही बायको आहे ती.
मग बायको असून घाल म्हणून ओरडाल तुम्ही.
हो, थांबा.
अरे मी पाहिलं काय करायचं ते?
तुम्ही पण थांबा.
Sorry sorry.
तुम्ही पण थांबा. तुमच्या मनातलं मला सगळं कळलेलं आहे.
काय माझ्या मनात आहे?
लाजू नका. हा वरचा झुंबर कधी यांच्या डोक्यात पडतोय आणि तुम्ही कधी यांच्या गळ्यात हार घालताय, हे चाललंय की नाही?
हो, मामा.
अरे मामा हे
आई,
काय करतोय मी? नको ना लाजू, वय तिकडे चल इकडे.
अरे मामा यार, नको नाही मामा, माझं लग्न आहे ना यार.
अरे मामाला आवरणार आहे माझ्या डोक्यावरती यार, झुंबर पडायच्या गोष्टी करतो मामा.
अरे मी करीन ना, त्यांना काय ओरडले तुम्ही?
मग समजाव त्याला.
एक एक मिनिट, एक मिनिट.
समजवतो, समजवतो.
त्या नवरीच्या मनात असं आहे की ह्याच्याशी कधी लग्न करते आणि तुझ्या मनात असं आहे की हिला कधी घरी घेऊन जातोय, हा?
बरोबर. ए, का बसा, एक मिनिट, का बसा, एक मिनिट. तुम्हाला एवढं सगळं कसं काय माहिती?
कारण मी देवदूत आहे, देवदूत. I know everything everywhere all at once. I have super power.
Yes, I know. Good thing fertilizer movement for anything else. I just always thought fertilizer good. Nice. I just talking for about his wife is my love. Good.
आई.
12 मिनिटं एकटी असते का? तू ये, तू स्किट करशील आता. आम्ही येडे वय तिकडे.
अरे नाही, नको ना यार.
इकडे.
काय?
अरे तुम्ही येडले आवरा ना, I love you.
मी काय करताय तुम्ही? गप्पा बसा ना यार, मारतील ते आपल्याला. बरं, तुम्ही Dev Dude, तुम्ही इथं काय करताय पण?
अरे काय करतोय म्हणजे मी खास तुझ्या लग्नासाठी आलेलो आहे. हा, अरे काय असतं, देव 100 वर्षातनं एकदा मला असं लग्नाला पाठवतो आणि वर वधूच्या सगळ्या नातेवाईकांची एक एक इच्छा मला पूर्ण करायला सांगतो. आणि यावेळी देवानी खास गौरव मोरे अर्थात जी मोरे यांचं लग्न निवडलेलं आहे. बोला.
माझं तुला निवडलंय. Oh my God. गुपचुप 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 कोण?
अजून एक ऍडिशन, मी निघून जाणार.
नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी, नाही नाही, सॉरी सॉरी.
नका ना जावई बापू.
नाही घेणार, नाही घेणार, नाही घेणार.
देवाला आहे ना.
ऍडिशन नाही घेणार. Sorry, sorry.
या, हा, काय, काय?
ऐका ना यार, मग क्या बात आहे यार. ए ऐका, आता Dev Dude आलेत, आपण सगळ्यांनी सेल्फी घेऊया. एक सेल्फी तुमच्या बरोबर. Please, please, या, या.
अरे ऐका.
या, या. गुरुजी इकडे काय करता? माझ्या बायको शेजारी मी असणार ना, तुम्ही तिकडे जा, तिकडे जा, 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 जा.
ऐका ऐका, मी त्या फोटोमध्ये येणार नाही, मी Dev Dude आहे. हे?
नाही ना सर, असू द्या ना, काय होईल, एक आठवण राहील ना आमची की तुम्ही आमच्या लग्नामध्ये आलात sir. Please please, selfie selfie. तिकडे say guys, everyone say cheese.
चीज नाही, चीज नाही, मी Dev Dude आहे. से ढीश.
ढीश.
या या या, झालाय सेल्फी झालेला आहे.
वा, वा, वा.
विशेष पूर्ण करू का? तुम्ही सेल्फी मध्ये रमलाय.
नाही, नाही, नाही,
करायची करायची.
सांगा सांगा.
माझी विश अशी होती, मला ना वेगळं मागायचं होतं थोडं. आहे का नाही चेतू?
काय वेगळं काय वागायचंय?
हा.
वेगळं काय वागायचंय?
नाही नाही, आधी तू माग नाही.
नाही नाही,
नाही, नाही, पहिले मी मागत होता का नाही? मग मला ते पाहिजे होतं ना.
थांबा, भिकारीगिरी करू नका, कळलं ना? देवाला कळलं तर माझी फॅमिली भिकारी आहे, तुम्हाला ओरडेल. शांत बसा. पहिली विश माझी बायको मागणार. हा? माझी बायको याप्री, सॉरी प्रिया, हा?
गौऱ्या.
ती विश मागणार. प्लीज प्लीज, तिची विश आहे.
हा, काय आहे?
पाया पडते.
Don't do this, don't do, we don't do this here. बोल, हा काय?
काय मागू? हा, मला ना लग्नानंतर हनीमूनला अमेरिकेला जायचंय आणि तिथेच सेटल व्हायचंय.
वा वा वा, what a wish, what a wish, beauty with brains.
हा, हा.
Oh my human.
काय?
काय झालं?
अमेरिका जरा कठीण वाटतंय.
आहो.
Don't worry, मी हाय ना. हो दादा, असं का पण, असं का?
असं का म्हणजे त्यांचा विजा अप्रूव्ह होईल पण तुझा रिजेक्ट होणार आहे.
माझा विजा का रिजेक्ट होणार आहे पण?
आता तो विजा का रिजेक्ट होतो ते ना कुठल्याच देवाला माहित नाही, ते त्यांनाच माहिती आहे. पण एक आपण करू शकतो, मी तिला पाठवू शकतो, म्हणजे तू तू ती ती असं.
हा हा, चालेल चालेल.
नाही नाही, काय चालेल चालेल असं काय? तू एकटी जाणार तिकडं? नाही नाही, मी काहीतरी ऍडजस्ट करतो. ऐका ना, करा ना काहीतरी, बघा ना होता का म्हणून.
काय? एकच मिनिट, मी देवाला फॉरवर्ड केलेला आहे, देवाचा रिप्लाय आल्यावर मी सांगतो.
Yes.
तोवर बाकीच्यांनी तर विशेष मला खूप काम आहे, मला तू
मी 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 वधू पिता आहे, मी वधू.
हा, वधू पिता, बोला बोला.
मला ना 100 वर्षाचं निरोगी आयुष्य पाहिजे बुवा एकदम. 100 वर्ष ना मी असा काय ना, काही लोक टपले मायावर. सगळं कारण काय माहिती का? मायामधलं चैतन्य.
कुठे?
हे काय चैतन्यमयी चेतना बायको.
अच्छा अच्छा.
अहो, ए, ए, थांबा थांबा थांबा. काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं?
जोरात प्रेम करते ती.
ते सवय आईला, आई लाडात आली की पटकन मारते.
आईने मारलं?
मी एंटरास्तू केलेला आहे, पण जरा कठीण दिसतंय तुमचं 100 वर्षाचं आयुष्य.
काय झालं?
3 वर्षांनी तुम्हाला अटॅक येणार आहे आणि तुम्ही मरणार आहात.
अरे चेतू, हट, हट, ते तिकडे.
रडत होत्या.
चेतू, तू ऐक ना बावले, मला काहीतरी म्हणजे काहीतरी उपाय काढा प्लीज, तुम्ही ऐका म्हणजे.
हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, एक मिनिट.
Don't be disappointed. हा, मी करतो काहीतरी करतो, थांबा जरा.
हो,
एक उपाय आहे, एक उपाय आहे.
काय?
तुमची मुलगी जर तुमच्या घरी असेल तर ती तुम्हाला हॉस्पिटलला घेऊन जाऊ शकते आणि तुमचा अटॅक टळू शकतो, म्हणजे मरण टळू शकतं.
चालेल चालेल.
चालेल तसं?
चालेल चालेल.
चालेल तसं?
हे हे करा, क्लिक करा.
नाही नाही, एक मिनिट, पण चालेल कसं काय चालेल? अरे लग्नानंतर मुलगी नवराच्या घरी येणार ना.
हा नाही, मग मी बाबांना अटॅक येईपर्यंत घरी राहते ना.
हा, चालेल.
चालेल. हा, चालेल.
आम्ही एक काम करतो, आम्ही ना 3 वर्ष बाबांच्या घरीच राहतो, ठीक आहे?
चालेल चालेल.
चालेल चालेल.
बाजूला.
बापरे.
कुठं राहतो?
यांच्या घरी.
वसाड्या, घर जावी होतोयस तू. अरे हा मामाने एवढा पैसा कमवला आणि एवढा मोठा घर बांधला आणि त्यांच्याकडे तू जाऊन घर जावी म्हणालाय.
ते मग आता काय करू मग सांगा तुम्ही.
काय करू, काय काय करू? थोबाड फाडीन मागो. ऐका ना.
काय, काय?
देवदूता, माझं एक काम कर ना, मला एखादी सुंदरशी पोरगी मिळते काय बघ ना.
काय? कशाला?
मला लग्न करायचंय रे.
आता?
हा, मग काय?
या वयात?
हा, मग लग्न झाले ना.
हे बघ,
हरकत नाहीये. एंटर. अरे एंटर, आधीच मला मुलगी सापडलेली आहे, ही तुमच्याशी लग्न करायला तयार आहे बघा.
बाप रे, डिक्टो सही ताम्हणकर.
हा? म्हणजे काय ना,
काय एवढी सुंदर मुलगी लग्न.
म्हणजे हो, तुमच्याशी लग्न करायला सुशीला त्र्यंबक वायंगणकर नाव आहे.
ना. अहो, नाव काय पण असू दे, पोरगी बघा.
ए!
देखणी केवढी आहे म्हणजे बाकी काही.
हो नाही, तुमच्याशी लग्न करेल ती, पण दुसऱ्याच दिवशी डिवोर्स सम.
हा.
डिवोर्स कसा काय?
डिवोर्स.
तुमच्याकडे बेडरूम नाही ना स्वतःची?
हाय बेडरूम.
असं कसं म्हणता?
हा.
आता ह्याचं लग्न झाल्यावर ही बेडरूम त्याची नाही का?
अरे सुशीला मिळाल्यानंतर बेडरूम काय, ह्याला देशाच्या बाहेर काढणार आहे मी.
काय बोलताय?
काय काय बोलतो काय?
हा?
बरोबर आहे.
त्यांच्याकरता मला घरात काढताय? अहो तुमच्यासाठी मी नवीन घर बांधून देईल, कळलं का तुम्हाला?
जी मोरे, सॉरी, पण ते शक्य नाहीये.
काय? का?
काय लग्नानंतर खूप खर्च होणार आहेत आणि त्यामुळे तुम्ही 20 वर्षात घर काय भिंत पण नाही बांधू शकत आहे.
ऐका साहेब, हास्य जत्रा 10 वर्ष चालणार आहे.
हा, काय?
हा, आणि मी 5 पट पर डे वाढून घेणार आहे, कळलं काय?
सॉरी परत एकदा, पण कसं आहे, तुमचे ना विषयच निघत नसल्यामुळे सुट्टीनंतर तुम्हाला काढून टाकणार आहेत.
अरे बापरे.
आणि निमिष कुलकर्णी म्हणून कोणतरी आहेत, त्याला घेणार आहेत.
मला काढणार, निमिषला घेणार आहे?
हा हा.
ठीक आहे, असू द्या. बाहेर माझ्याकडे सुपार आहेत, कळलं ना? लय लोक मला फोन करतात.
नाही, सुपारी आहेत.
सुपारी आहेत ना?
सुपारी.
सुपारी.
सगळ्यात जास्त सुपाऱ्या तुमच्याकडेच आहे, पण पेमेंट एकाचही होणार नाहीये.
ह्याच्यात काहीतरी चांगलं लिहिलं की नाही माझ्याबद्दल?
अहो, लिहिलंय ना. मी का काळजी करतो? मी आहे ना, मी काहीतरी मार्ग काढतो, नको टेन्शन घेऊ.
पण काय पण चांगलं नाही त्याच्यात.
देवा देवा देवा, यांचं सोडा.
काय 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 काय?
ऐका. ऐका, माझी विश पूर्ण करा.
काय तुमची विश काय?
करा करा.
माझा जो कोणी नवरा असेल ना, तो 100 वर्ष जगू दे.
अय, अरे मी आहे ना, 100 वर्ष जगणार आहे ना मी.
पण तुम्ही तर 3 वर्षांनी जाणार सांगितलं ना.
तू नको ना दुसरा नवरा मागू, एकटा आहे त्याला 100 वर्ष माग ना. काल छानपणा करते, इकडे वय पहिले.
काय आहे इकडे येईल ती? कशाला मागापासून वराटाव तिच्यावर? हा, शोभताय तुम्हाला.
अरे थांबा रे.
काय हा?
देवा, मी तुझी रोज पूजा करतो, माझी तरी इच्छा पूर्ण कर.
तू we Jagtap का?
हो हो हो.
अरे, तू इथे काय करतोय?
का?
तुला दहीसर चेक नाकाले असलं पाहिजे.
पण का?
काळ्या पिशवीत तुला 5 लाख रुपये मिळणार आहेत. हा अभिनय इथे नको, तिकडे कर जा.
मला काय काय आहे काय बघा ते.
तुम्हाला काय नाही.
काय केलं? गुरुजीला पळवला.
अरे गुरुजीला- अरे, गुरुजींचा गुरुजी मी इथे आहे ना.
आता माझं लग्न कसं काय होणार? अरे पण गुरुजी गेला ना यार.
काळजी करू नकोस, मी फक्त लिहिलेलं वाचतोय रे.
अरे पण तू आल्यापासून एकाची इच्छा पूर्ण करत नाही यार. माझं लग्न तुला आलं यार.
मी करतो काहीतरी, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी करतो.
आहे ना.
होऊ शकतं, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात, फक्त एक छोटीशी ऍडजस्टमेंटम करावी लागेल.
काय
काय आहे, काय आहे ऍडजस्टमेंटम काय आहे? इथे या मंडपात एक मुलगा आहे, तो पुढच्या महिन्यात अमेरिकेला जाणार आहे. आता जर हिने त्या मुलाशी लग्न केलं तर ही पण अमेरिकेला जाऊ शकते आणि तो मुलगा मुलीच्या आई वडिलांनाही अमेरिकेला घेऊन जाणार आहे. आणि तो मुलगा जिकडे राहतो त्याच्या बाजूलाच हॉस्पिटल आहे, म्हणजे हॉस्पिटल आणि मुलगी जवळ, म्हणजे तुमचं मरण टळलं. 100 वर्ष जगणार. हे 100 वर्ष जगणार म्हणजे तुमचा नवरा पण 100 वर्ष जगणार आणि ह्याचं लग्न कॅन्सल होणार म्हणजे बेडरूम तुम्हाला, तुमचं आणि सुशीलाचं पण लग्न होणार. ऍडजस्टमेंटम करा. म्हणजे बघा, छोट्याशा गोष्टीने कसं जग बदलतं बघा.
कोण आहे तो? त्याच्याकडे सगळे गुण आहेत. कोण आहे तो?
एक डी मोरे.
कोण आहे?
कोण आहे? डी मोरे कोण आहे?
डी मोरे कोण आहे?
मी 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 डी मोरे, दत्तात्रय मोरे, मंडपवाला.
अरे बा.
काही सुंदर दिसता हो तुम्ही. सकाळपासून बघतोय तुम्हाला, असं मनापासून वाटतं ना की तुमच्यासोबत माझं लग्न व्हावं.
डी मोरे, मला चालेल.
चालेल?
अगं काय चालेल, काय चालेल? ह्याच्यापेक्षा लुंगी मोठी असते, चालेल म्हणतेस तू.
हो जावई
हा? आणि एक मिनिट, मंडपवाल्या, तुला विजा मिळालाय आणि मला विजा मिळत नाहीये, कसं काय यार?
ए.
असं याच्यात काय लिहिलंय?
लग्न करायचंय का तुम्हाला?
लग्न करायचं.
या ना, या, या.
अरे पण यार,
या ना, हे, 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 तू.
अरे, शुभमंगल.
काय करू यार?
अरे आता मायमिंग करा, माझा आहे. काय करू यार मी? हा? माझं लग्न मोडायला ह्यांनी Dev Dude ला आणलाय. 2 महिन्याच्या सुट्ट्या आहेत, अशी जुलाब लागल नाही का कला लिहिताला तर पळाल तुम्ही, लक्षात घ्या. क्रिएटिव्हिटी नाही रे, बेकार क्रिएटिव्हिटी आहे. आता बोंबला.
वा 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 वा, जाम भारी परफॉर्मन्स. बघूया ही जाम भारी क्रिएटिव्हिटी भरत दादांना कशी वाटली.
बेकार क्रिएटिव्हिटी आणि बेकार क्रिएटिव्हिटी आहे म्हणून गौऱ्या तू इथे आहेस. आणि नंतरही ते पुढे एपिसोड वाढणार आहेत 2 महिन्यानंतर परत एकदा, तेव्हा देखील ह्या बेकार क्रिएटिव्हिटीला ही संपूर्ण तुमची युनिटी तुमच्यासोबत आहे, ती तशीच राहणार आहे. आणि बेकार क्रिएटिव्ह म्हणता म्हणता लोक त्याची वाट पाहणार आहे की सगळे बघितले स्किट्स, ती बेकार क्रिएटिव्हिटी कुठे आहे आणि ते आम्ही शोधत राहणार आहोत. त्यामुळे त्या बेकार क्रिएटिव्हिटीला पूर्णविराम नाही आहे.
वा वा वा.
त्यामुळे हे टेन्शन पहिलं बाहेर काढ.
Yes yes.
पण त्यासाठी तुझं लग्न होणार नाही हे तर तिथे तुझी क्रिएटिव्हिटी थांबते. खऱ्या आयुष्यात काय ठरवलंयस?
बघू आता.
बाजूला देवदूत मागून घे पटकन. पण मस्त, सगळ्यांची कामं उत्तम.
सई.
मला कधीच वाटलं नव्हतं की Dev Dude असा या प्रकारे ह्या सेटअपमध्ये किंवा गौऱ्याच्या लग्नात येईल, पण मजा आली. चेतू, तू फार तो जो सगळा चंक होता तो फार सुंदर केलास, लाजत यायचा आणि परत जायचा, फारच मजा आली, मस्त.
वा.